तुला पिल्लू काय आलं बुद्धाला? हा, डॉक्टरचा विजिट आलं, मुलीला लागलं होतं. पठाण डॉक्टरची येईल आम्ही.
शिफा हॉस्पिटल खतरनाक.
काय होत त्याला? नख निघलं का सर ते?
थोडं बाहेरून लागलं. बाहेर बाहेर.
गाइस, मेरे बहन को लग गया है बहुत बड़ा, इन्होंने निकाल रहे हैं.
ज्याला त्या बहीण भावाचं प्रेम.
पा बहन भाऊ कितनी प्रेम करते हैं.
<laughs>
देखो, पागल गाइस है, कुछ आता ही नहीं है. खाली उतरायचं तू त्यांच्याकडेच नाही दिल कसं केलं त्यांनी.
काय एवढं दुखतंय? डॉक्टर सांगितलं रडतो आहे थोडा उठायला.
मग आपण बाळाला हात लावू, हा?
त्या दिवशी इतका मोठा फूक आला तर रडून.
अरे गपचूप नाही.
विचार डॉक्टर साहेब किती
तुझ्या गपचूप असून काय करू?
एकदा किती दहा वीस फूक आला असेल डॉक्टर.
तुझ्या घरी ते मा लोक डॉक्टर अम्मा पोट पावा का बरं दुखत उपाय सांग. मग हे साईड निघ. काय वाटतं तिची दिल्ली लागलं का?
काय काय आलं तुला? तुला जागा डॉक्टर साहेबाकड
हा, दाखव दाखव दाखव.
इथं आलो आम्ही पठाण डॉक्टर यांच्या दवाखान्यामध्ये. आमच्या मुलीला लागलं ते बघा. तिचं पाय दुखावीचं पाय लागलं बरं का. सुद्धा आली त्याच्यासोबत तिथं दवाखान्यात.
Hi guys.
हे बघा सर्वाल ते ते पठाण डॉक्टर यांचा दवाखाना आहे.
Shifa hospital.
काय नाही तो?
Shifa hospital.
Shifa hospital.
चलो चलो.
चला उतरा. ऐ.
चाल चाल चाल.
लवकर घेऊन जाय तिला घरी. जाय लवकर घेऊन जाय. गाड्या पाय बर का रम्या. गाडी जाऊन दे, गाडी जाऊन दे. दम्या आमचा बहिणी घेऊन चालला.